नमस्कार, मी Rahul Kulkarni. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि श्री एकनाथ शिंदे यांच्या दरम्यानचा संघर्ष हा कुठल्या पातळीवरती जाईल हे आज सांगता येणार नाही, परंतु जे काही सुरू आहे ते फार सिस्टमॅटिकली सुरू आहे. म्हणजे ठाण्यात कोपरी विधानसभा मतदारसंघात जाऊन शेजारच्या जिल्ह्याचे असलेले, म्हणजे शेजारच्या मतदारसंघाचे असलेले आणि पालघरचं पालकमंत्रीपद ज्यांच्याकडे आहे श्री गणेश नाईक यांच्या सत्कार सोहळ्यामध्ये only कमळची घोषणा हे भाजपचेच लोक देऊ शकतात, जेव्हा एकनाथ शिंदे हे त्यांच्या सरकारमधले महत्वाचे घटक आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. आशिष जयस्वाल जे सहपालकमंत्री आहेत गडचिरोलीचे, आणि गडचिरोली जिल्ह्याच्या नियोजन समितीच्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी तक्रार केली आमदारांनी की गडचिरोलीमध्ये दोन हजार एकवीस ते तेवीस दरम्यान कोविडच्या काळामध्ये जी औषध खरेदी झाली त्याच्यामध्ये शंभर कोटी रुपयाचा घोटाळा झालाय आणि आश्चर्यकारकरित्या त्या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश सहपालकमंत्र्यांनी दिले, जे स्वतः एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत. ही जी घडामोड घडते आहे ती घडामोड जसं सरळ दिसतंय आपल्याला तशी ती नाहीये, त्याच्यामध्ये खूप आंतरविरोध आहेत. आणि म्हणून काल जो गोपाळकाला ह्या महाराष्ट्रात साजरा झाला गोपाळाष्टमीच्या निमित्तानं, तसे जसे तिथे थर चढवले गेले विक्रमाचे थर, तसे आरोपांचे थर सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती आणि आता हळूहळू व्यक्तिशः एकनाथ शिंदे यांच्यावरती पण होताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून हे का घडतंय हे समजून घ्यायला हवं. गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातला संघर्ष पंचवीस वर्ष जुना आहे, कायमच होत आलाय. कारण ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकेकाळी एनसीपी मध्ये असताना गणेश नाईक यांच्याकडे होतं आणि तेव्हापासूनचा हा संघर्ष आता अधिक वाढला जेव्हा काही गावं ही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये चौदा गावं घेण्यासंदर्भामध्ये एकनाथ शिंदे हे आग्रही आहेत आणि त्याचा भार सहा हजार कोटी रुपयाचा आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेवरती येईल असं म्हणत गणेश नाईक वनमंत्री त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार टीका केली. ते जेव्हा नगरविकास खात्याचे मंत्री म्हणजे आहेत असते तर त्यांच्या नगरविकास खात्याच्या अनेक निर्णयांना त्यांनी विरोध केलाय. आत्ता ते असं म्हणाले की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली आणि ती लॉटरी लागल्यानंतर जे पुढं त्यांनी वागायला हवं, म्हणजे त्याचा जो काही त्या मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर थोडक्यात त्यांना असं म्हणायचं की ती जी लॉटरी त्यांना लागली आहे त्या लॉटरीचं पुढं चांगल्या कामासाठी वापर न करता अयोग्य कामासाठी केला, असं ते सुतोवाच केलं. त्या संजय राऊत पुढं असं म्हणले की लॉटरी लॉटरी नाही ते मटका लागलेला आहे. पहिल्यांदा गणेश नाईक यांनी ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली त्या त्याच्यामध्ये जर राजकीय पत्रकार म्हणून विश्लेषण केलं तर उलट असं म्हणायला पाहिजे की एकनाथ शिंदे यांच्या धाडसामुळं भारतीय जनता पार्टीला लॉटरी लागली, कारण भारतीय जनता पार्टीचं पक्ष म्हणून जे काही एकशे पाचचं बळ होतं ते विरोधी पक्षात बसलेलं होतं. एकनाथ शिंदे यांनी धाडस केलं शिवसेनेच्या विरोधामध्ये बंड करण्याचं आणि ते धाडस करण्याच्या आधी त्यांनी खूप मोठी पेरणी केलेली आहे. त्या पेरणीनंतर हे सगळे आमदार सुरत मार्गे गुवाहाटीला पोहोचले. कारण ते धाडस करण्यासाठी एकनाथ शिंदेनी जी काही गोष्टी करायच्या असतात, तिजोरी खाली करायची असते, ते सगळं केलं. त्यामुळं एकनाथ शिंदेची लॉटरी जर लागली असेल तर त्याच्याहून जास्त लॉटरी ही भाजपची लागली आहे. कारण भाजप जर विरोधी पक्षात अडीच वर्ष पुढचं राहिला असता तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नको त्या अनेक घडामोडी घडल्या असत्या. कारण उद्धव ठाकरे यांचं जे काही सरकार आहे ते सरकार ज्या पद्धतीनं वागत होतं त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणांचा आता जसा गैरवापर आहे असं म्हणतायत तसाच तो गैरवापर उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये पण सुरू होता. आणि उद्धव ठाकरे यांनी तर थेटपणे भारतीय जनता पार्टीला अंगावरती घ्यायला सुरुवातच केली होती. त्यामुळं काही लोक हे जेलमध्ये गेले असते. खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितलंय की त्यांना आणि गिरीश महाजन या दोघांनाही अटक करण्याची सरकारची तयारी होती. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप अशा काही गोष्टी घडल्या असत्या. बरं, उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी कोरोना काळामध्ये मंदिरं बंद आहेत इथपासून ते पालघरमध्ये झालेल्या साधूच्या हत्याकांडापर्यंतचे अनेक संदर्भ भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या राजकारणासाठी वापरले होते. आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार कसं निष्क्रिय आहे, फेसबुकवरती लाईव्ह करून ते सरकार कसं काम करतंय वगैरे अशा सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला पटवून देण्याचा प्रयत्न सुरू केला होता. आणि तो एक संघर्ष राजकीय पातळीवरती फार वेगळ्या मुद्द्यावर जाऊन बसला होता. दुसरं असं आहे की भारतीय जनता पार्टीने श्री उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद द्यायला नकार दिला, पण त्याच भारतीय जनता पार्टीला तब्बल पाच वर्ष उपमुख्यमंत्री पद, त्यातले अडीच वर्ष तर विरोधी पक्षात बसावं लागलं. त्यामुळं गणेश नाईक जे म्हणतायत की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली, हे जर खरं मानलं तर एकनाथ शिंदेमुळं भाजपला सत्तेत येण्याची लॉटरी लागली असं म्हणावं लागेल. पण अर्थात हा संघर्ष हा एकनाथ शिंदे यांच्या राजकीय महत्वाकांक्षेला रोखण्यासाठीचा सुरू आहे. त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची स्वतःची सत्ता हवी एकनाथ शिंदेना. एकनाथ शिंदे पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत. भाजपला ते काही आवडणार नाही. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या मताचा टक्का एकच आहे, तो आहे आक्रमक हिंदुत्वाचा. आक्रमक हिंदुत्वाच्या पातळीवरती जर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप अशी तुलना केली तर भाजप कित्येक पटीत उजवा आहे, कारण त्यांनी अख्ख्या देशभर आक्रमक हिंदुत्वाचा अजेंडा अत्यंत प्रभावीपणे राबवलाय. आणि त्यामुळे दोन हजार एकोणतीसला जर सत्ता पुन्हा स्वबळावरती हवी असेल तर एकनाथ शिंदे यांना कट्टू साईज करणं ही भाजपची गरज आहे. मग काय करा, तर एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच मतदारसंघामध्ये अडकून टाका. आता ते प्रयत्न व्यवस्थित सुरू आहेत, कारण जे रवींद्र चव्हाण आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष झाले त्यांचा आणि शिंदे कुटुंबाचा जवळपास राजकीय वैरभावच आहे. त्यांनाच स्वतःला जिथे आता श्रीकांत शिंदे खासदार निवडून आलेत तिथे लोकसभेची उमेदवारी हवी होती आणि ते अधूनमधून म्हणतही असतात, जाहीर उघड त्यांनी तशी वक्तव्य केली. आणि म्हणून हा योगायोग नाहीये की गणेश नाईक ज्या पद्धतीचे वक्तव्य करतायत आणि थेट ठाण्यामध्ये जाऊन जनता दरबार घेतायत, अर्थात त्याला प्रत्युत्तर म्हणून एकनाथ शिंदेनी पण पालघरमध्ये जाऊन, नवी मुंबईमध्ये जाऊन कार्यक्रम केले. तर हा जो सुप्त संघर्ष आहे ना, त्या सुप्त संघर्षाला आणखीन वेगळं रूप येऊ शकतं. कारण गणेश नाईक यांचा ते मंत्री झाल्यानंतरचा कोपरीमध्ये जो सत्कार सोहळा झाला तिथे only कमळ अशी घोषणा देण्यात आली. only कमळचा अर्थ काय, ते जे पूर्वी होतं ना की घर घर मध्ये जाऊन भाजप वाढवायचा. आणि हे खरं आहे की दोन हजार चौदा, एकोणीस, दोन हजार चोवीस अशी जर आकडेवारी आपण बघितली तर भाजप हा आता महाराष्ट्रातला शंभर पेक्षा अधिकचे आमदार निवडून आणणारा राजकीय पक्ष झालेला आहे. तर त्या राजकीय पक्षाला आता स्वबळावरती सत्ता हवी आहे, त्यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांचा पक्ष, एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व हे जितकं कट्टू साईज करता येईल तेवढं त्यांना उपयोगाचं आहे. आणि म्हणून ते वेगळ्या पातळीवरती आरोपाची राळ उठवणं आणि त्यात काही तथ्य नाही असंही म्हणायचं नाही, कारण एकनाथ शिंदे यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं प्रशासनानं काम केलंय ते भव्य दिव्यच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कोणतेही नियम खुद्द नगर विकास विभागानं मांडलेले नाहीत. ज्या पुण्यातनं मी आता तुमच्याशी बोलतोय तिथे अनेक असे ओपन प्लॉट होते की जे डी रिझर्व्ह केले गेले, की जे रिझर्वेशन होतं, कुठं शाळेचं रिझर्वेशन होतं, कुठं खेळाचं रिझर्वेशन होतं. याचा अर्थ काय, तर तिथे कोटीच्या कोटीची उड्डाणं केली गेली आहेत आणि तो पैसा अर्थात पुन्हा निवडणुका जिंकण्यासाठी वापरला गेला, हे उघड सत्य आहे. किंवा ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही त्यांना बदल्यामध्ये वारेमाप पैसे मिळाले, ते उघड सत्य. आता ते प्रूव्ह करणं अवघड असतं. त्यामुळे त्यावेळेची जी चर्चा होती हीच होती की प्रशासन पूर्णपणे कोलमडलेलं होतं त्या काळात. असं असलं तरी आता मित्रपक्ष जे आहेत त्या एकनाथ शिंदेना रोखण्यासाठीचे भाजपचे हे प्रयत्न तुम्हाला आता उघड उघड अधिक आक्रमक होताना दिसतील. त्याची सुरुवात ठाण्यापासून होईल आणि मग एकनाथ शिंदे यांच्या अनेक मंत्र्यांच्या संदर्भातले मुद्दे जे आता सतत चर्चेत असतात ते येत राहते. आणि म्हणून मी म्हटलं की एकनाथ शिंदे यांच्या आणि त्यांच्या पक्षाच्या विरोधामध्ये हे जे आरोपाचे इमले आहेत, थर आहेत, ते वाढतच जाणार आहेत आणि त्याच्यातच महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाचं मोठं बीज दडलेलं आहे. ते एकनाथ शिंदे कितपत सहन करतात, भाजप आणखी कोणत्या पातळीवरती जातो, त्याच्यामध्येच महाराष्ट्रातल्या आगामी राजकीय संघर्षाची पाळेमुळ आहेत. आणि हे जे मी म्हणतो ते बहुतांश वेळेला म्हणजे प्रत्येक गोष्ट सांगितलेली खरी ठरली आहे. त्याचं कारण आहे की आपण सूक्ष्मपणे, तटस्थपणे ह्या सगळ्या घडामोडीकडे बघतो, आपला कुणाकडेच झुकाव नाहीये आणि त्यामुळं आपलं आकलन शंभर टक्के सत्य होतं. त्यासाठीच हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जे काय वाटतं ते ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्ही कितीही असंसदीय भाषेचा प्रयोग करून ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स केले तरी मी ते डिलीट करत नाही किंवा मी कमेंट्स बंद करत नाही, कारण मला तुमच्या स्वतःच्या विवेक बुद्धीवरती विश्वास आहे. थांबूया आपण इथे.